नमस्कार मित्रांनो, आज Aajji_Chya_Goshti_Official या चॅनलवरून सुरुवात करणार आहोत आपण रामायणाची कथेची. जे काही जे प्रभू श्रीराम होते त्यांच्या वडिलांची कथा, आज दशरथ राजाची कथा आमची आजी सांगत आहे. हा आपल्या रामायण कथेचा पहिला पार्ट असणार आहे, तो तुम्ही शांत बघावा आणि आवडलाच तर नक्की शेअर करावा.
एक राजा होता, तो त्याचं नाव दशरथ राजा होतं. तो इतका दानशूर आणि हुशार होता. सगळ्या रा राज्यात त्याचं सगळं मोठं राज्य होतं. देवाला बी प मदत करायचा आणि स्वतःचं होतंच राज्य. पण त्याला ना वर एक दिवस इंद्रासमोर तिकडं लढाईला मदतीला गेला आणि त्याच्या रथाचा आग तुटला. आग तुटला तर त्याला तीन राण्या होत्या. पहिली कौशल्या, मग सुमित्रा आणि कैकई. मग ती कैकई राणी संघ होती ना, तिनं त्या रथाच्या ह्याच्यात हात घालून ते चाक धरून राहिली. आणि मग त्याच्यामुळं त्याच्या तो लढाई जिंकून आला. जिंकून आला तर तो म्हणे, तुला काय मागायचं ते माग, तुझ्यामुळं मी आज जिंकलोय. पण ती म्हणे, काही नाही, आज नाही मला काही मागायचं, मी मागन म्हणे ज्यावेळेस मागायचं त्यावेळेस. मग असं म्हणल्यावर गेले, बरेच दिवस गेले, पण त्यांना काही मूलबाळ नव्हतं. मग तो दशरथ राजा गेला एक दिवस शिकारीला. शिकारीला गेला ना, त्याला इतका नेम होता ना, नुसतं आवाजावरून बाण सोडला का हे करायचा. तर हा श्रावण बाळ होता, तो चालला होता. त्याचे आई वडील आंधळे होते. तो चालला होता त्यांना काशीला घेऊन. काशीला घेऊन चालला तर त्यांना ताण लागली, रात्र झालती. आणि ते म्हणे, बाळा मला ताण लागली. तो म्हणे ठेवले एका झाडाखाली त्यांना टांगून त्यांना आणि गेला पाणी आणायला. आणि तो चंबू बुडावला, त्याचा बुडबुड आवाज आला. तिकडून दशरथ राजा होता. दशरथ राजाने बरोबर बाण सोडला ना, त्याच्या छातीत येऊन घुसला. तो लगेच आरडला, आई ग आई ग म्हणल्याबरोबर त्याला वाटलं आपल्याकडून हरिण नाही मेलं, माणूस मेला. तो आला पाहिला तर हा श्रावण बाळ पार घायाळ झालता. मग घायाळ झाल्यावर तो म्हणे, काय काय झालं बाबा, माझ्या हातून चुकलं. म्हणे काय नाही झालं, आता जे व्हायचं ते होऊन गेलं, पण माझे आई वडील आहे ना त्या झाडाखाली बसले, ते तानेने वेकोळलेत, त्यांना तेवढं पाणी नेऊन द्या. मग त्यांना पाणी घेतलं आणि गेला. गेला तर आल्याचा पावलाचा आवाज आला त्यांना. त्यांना आपोआप समजलं का कोणतरी आलं. लगेच ते म्हणे, का रे बाळा, लय वेळ लागला तुला, का बोल.
आता या गोष्टीचे पुढचा पार्ट बघण्यासाठी पुढचे शॉर्ट बघत.